आमदार माननीय देवेंद्रदादा कोठे यांच्या वाढदिनी श्री जांबमुनी मोची समाज ऑफिसमध्ये आरोग्य शिबिर संपन्न. श्री जांबमुनी मोची समाज लष्कर अध्यक्ष माननीय करेप्पा अण्णा जंगम मित्र परिवार, सोलापूर महानगरपालिका राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम सिव्हिल नागरी आरोग्य केंद्र सोमपाच्या वतीने आमदार देवेंद्र कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व रोग निदान शिबिर व मोफत औषध उपचार शिबिर कार्यक्रम दिनांक आठ सप्टेंबर रोजी लष्कर विभाग समाज अध्यक्ष माननीय करेप्पा अण्णा जंगम यांच्या अध्यक्षतेखाली सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्ललू वाय एच सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जांबमुनी मोची समाज शहर व जिल्हा अध्यक्ष तथा सोमपा माजी सभागृह नेते माननीय देवेंद्र भंडारे साहेब, माजी स्थायी समिती सभापती माननीय सिद्धराम अटेलूर यांच्या विशेष उपस्थितीत श्री जांबमुनी चौक समाज ऑफिस लष्कर सोलापूर येथे एकशे सोळा रुग्णांची आरोग्य तपासणी करून मोफत औषध उपचार दिले आहेत. सदर गरजू रुग्णांना सोलापूर महानगरपालिकेच्या दवाखान्यात क्ष-किरण परीक्षण, रक्त, लघवी इतर तपासणी मोफत करण्यात येईल. गरजू रुग्णांचे मलेरिया व डेंग्यूची तपासणीही मोफत करण्याचे नियोजन केले होते. सदर शिबिरात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्ललू सदर रुग्ण तपासणी करून समुपदेशन व दैनंदिन सल्ला दिला आहे. सदर शिबिरात मिश्रक माननीय मंदलू, कर्मचारी जमेलू व सिव्हिल नागरिक आरोग्य केंद्राचे सर्व आशा कर्मचारी यांनी विशेष परिश्रम केले आहे. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी आमदार देवेंद्रदादा कोठे मित्रपरिवारातील अशोक सायबोळू, आनंद पल्लोलू, लिंगराज पल्लोलू, सिद्धराम म्हेत्रे, जॉन जंगम, व्यंकटेश अनमा पागालू पागोलू, रवी बोलेदुलू, परशुराम वाघमारे, तमा विठे, श्रीधर आसादे, लक्ष्मण भंडारे, येसपा जंगम, चिनपा चिनपा भंडारे, शिवलिंग भंडारे, अनिल भंडारे, बालाजी दिवेकर, रवी जंगम आदींनी विशेष परिश्रम घेतले आहे.
आपल्या समाजाच्या ऑफिस येथे सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने व आपल्या समाजाच्या वतीने, समाज म्हणजे खरे मित्र परिचय परिवाराच्या वतीने हे आपला आरोग्य शिबिर कार्यक्रम घेतला. त्यास आपले डॉक्टरांचा मोफत मोफत भरपूर आपल्याला सहकार्य लाभल्याबद्दल मी त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो. एवढं बोलून माझा दोन शब्द संपतो.
सोलापूर महानगरपालिका सिव्हिल नागरी आरोग्य केंद्र आणि जामनी मोची समाजचे अध्यक्ष करियप्पा जंगम मित्र परिवार च्या वतीने शहर मध्यचे आमदार सन्माननीय देवेंद्रजी कोठे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मित्र परिवारच्या संयुक्त विद्यमाने आज श्री जांबमुनी मोची समाज ऑफिसमध्ये राष्ट्रीय क्षय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियानाच्या मोहीममध्ये आरोग्य शिबिरास उपस्थित जांबमुनी मोची समाज सेवा मंडळाचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय देवेंद्रजी भंडारे साहेब, त्याचबरोबर स्थायी समितीचे माजी सभापती सन्माननीय सिद्धरामजी अट्टेलू साहेब आणि या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलेले जांबमुनी मोची समाजचे अध्यक्ष सन्माननीय लष्कर विभागाचे करेपणा जंगम, मित्र परिवारमध्ये अशोकजी सायबळू, लक्ष्मण भंडारे, चिन्नाप्पा भंडारे, श्रीधर आसादे, जॉन जंगम, येसप्पा जंगम आणि त्याचबरोबर गोले दुलू, तम्मा विटे, श्रीधर आसादे, देवकर, बालाजी देवकर आणि या कार्यक्रमास आमच्या सिव्हिलचे ज्यांनी माझ्याबरोबर फार्मसिस्ट म्हणून राहिलेले शंकरजी मंदोलू, अमित जमोलू आणि या भागातले सगळे आशा वर्कर नंदिनी पल्लोलू, बोल्ली, त्याचबरोबर आपले डल्लू आणि त्या कार्यक्रमाला ज्यांनी सहकार्य केलेले आमचे सगळे आशा वर्कर कुमार जमादार, सुर्वे, कांचन माने, ओतकर, चौधरी, जस्मिन या सर्वांनी चांगल्या परिश्रमामुळे या लष्कर भागामध्ये अनेक लोकांनी या सर्व रोग निदान शिबिराचा आणि मोफत औषध उपचाराचा हे आज आमदार देवेंद्रजी कोठे यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ हा शिबिर आयोजित केलेला आहे, त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने अध्यक्ष सन्माननीय करेप्पाजी जंगम, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष भंडारेजी यांच्या सर्वांचे मी सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने आभार मानतो.